नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 9 मार्च, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर चाळीसगावचा गाय बाजार हा खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला भरपूर प्रमाणावर शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील मित्रांनो. तर हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते. 2-3 वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
20,000 दिला ना.
तर मित्रांनो, जर तुम्हाला 2 दात 4 दात टॉप क्वालिटीच्या याचं कालवडी घ्यायच्या असतील तर तुम्हाला प्रवीण राजपूत यांचा तुम्हाला त्यांच्या गाईंचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
पाहिजे ना.
तर मित्रांनो, मेहन भारीचे प्रवीण राजपूत व्यापारी मित्रांनो गाईंची, त्यांच्याकडे तुम्हाला अशाच क्वालिटी टॉप क्वालिटीच्या कालवडी पाहायला भेटतील मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या वेताच्या क्वालिटी बघू शकता मित्रांनो. तुम्हाला पूर्ण बाजारामध्ये अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार नाही. क्वालिटी बघा मित्रांनो, फक्त तुम्ही एक नंबरची क्वालिटी आहे.
सात दाते म्हणजे का?
ही फक्त 6 दाती का?
सहा दाती.
काय दिलंय तिने आता?
कारवड दिलेली.
कालवड दिलेली. अरे वा, फक्त 6 दाती मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
गिरलँडोची कारवड दिलेली.
अरे वा,
गुरुवारी संध्याकाळी जनली ती.
गुरुवारी संध्याकाळी जनली का?
हा, आणि आता 4-4 लिटर चेक चालू आहे पक्का.
आता 4-4 लिटर पक्क चिक चालू आहे का तिला? बरं,
कारवड लई भारी.
ओढा थोडी, ओढा ओढा,
ये थोडी पुढे ले. बस.
बस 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 बस.
एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे का?
कधी बसा, एकदम शांत.
गोळीची काय किंमत वगैरे लावली तुम्ही आता?
जे सांगायचे 80 आहे, व्यवहारात 5-10 हजार इकडे तिकडे होऊन जातील.
5-10 हजार इकडे तिकडे होऊन जाईल.
हा,
तर मित्रांनो, सांगायला 80,000 रुपये किंमत आहे.
आणि आता प्रत्येक घेणाऱ्याला ऑफर आहे 5-10 हजार इकडे तिकडं.
बरोबर,
म्हणजे मागच्या महिन्यापेक्षा 5,000 कमी घेता.
असं आहे का?
ज्या मागच्या हप्त्याला आपण 90च्या दिल्या मागच्या महिन्यात, त्या 85-80ला आता ऑफर आहे.
हो, ऑफर आहे का? बरोबर.
सध्या उन्हामुळे थोडे 5-10 हजार कमी आपल्याकडे.
तर मित्रांनो, उन्हामुळे सध्या ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी. तर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अशाच क्वालिटीच्या त्यांचा म्हणजे डेली येत असता मित्रांनो त्यांच्याकडं. बुधवारी गुरुवारी, गुरुवारी येताना आपल्याकडे, गुरुवारी येताना.
गुरुवारी गुरुवारी दर हप्त्याला आज 7-8 येतात, पण जास्त करून 7-8 घरी विकल्या जातात.
हो हो, घरी जिंकली.
आणि जो आपल्या चॅनल मार्फत आला त्याला 1000-2000 कमी मध्ये काही भेटतील आपल्या चॅनलचं नाव सांगितलं.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, चॅनलतर्फे जर तुम्ही गाय घेतली त्यांच्याकडे तर तुमचा 2-3 हजार रुपयाचा फायदा होणार आहे. क्वालिटी बघा मित्रांनो, तुम्हाला पूर्ण मार्केटमध्ये अशा क्वालिटीच्या म्हणजे आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये एवढ्या एरियामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला एवढ्या एरियामध्ये मित्रांनो अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. बहुत आणता मित्रांनो टॉप क्वालिटीच्या गाय, फक्त हे 4 दाती 6 दाती अशाच आणता मित्रांनो, पहिल्या दुसऱ्या वेतातल्या बघू शकता तुम्ही, एकदम गरीब आहे मित्रांनो.
आपण सहा विकल्या का मग आपल्या घरी?
हा, घरी सहा विकल्या, एकच बाजारात आलेली.
हां हां बरं बरं.
दोन गेल्या पारा तालुक्यात मसव्याला, नाना म्हणून त्यांना दिली, एक 93ची दिली, एक 75ची दिली.
बरं बरं.
दोन दिल्या शिंदखेडा तालुक्यात, एक माळसा पिपराला दिली.
शिंदखेडा तालुक्यात का? असं आहे का?
घरी सहा विकलेले आहे, एकच बाजारात.
तर मित्रांनो, घरीच त्यांचे विकल्या जातात. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर भाऊशी तुम्ही गुरुवारी संपर्क करा. बुधवारी संध्याकाळी जरी संपर्क केला तरी तुम्हाला व्हॉट्सअपवरती व्हिडिओ वगैरे पाठवून देतील. तर भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844. ज्यांना कोणाला गाई खरेदी करायची असतील, गुरुवारी सकाळी 8 वाजता आपल्या गोट्यावर 2 दात, 4 दात, 6 दात, 7-8 गाई असतात.
मेवण बारीपासून किती गेले
मेहून बाऱ्यापासून 2 किलोमीटर आपला गोटा आहे, तिथं आल्यावर कॉन्टॅक्ट करा.
गा? बरं बरं बरं. शेतात आहे का आपलं?
हा, शेतात गोटा आहे.
चालेल चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच क्वालिटीचा जर गाई घ्यायची असेल तर भाऊंशी नक्की संपर्क करा. हो, काय किंमत वगैरे आहे गाईची?
ही जे चांगले 40,000, तिचे 30,000, ती 40,000,
तिची या दोघींची 40-40 मधलीचे 30,000 रुपये का?
30,000 रुपये.
मधलीचे 30,000 रुपये का?
हिला 10 लिटर दूध आहे.
हिला 12-10 लिटर दूध आहे का? पारोडे आहे का या? तर मित्रांनो, हिचं बच्चं नाही आहे. हिची 40,000 रुपये किंमत आहे, हिची 30,000 आहे.
दाताला 6 दात,
साधा आहे का? अरे वा. तर मित्रांनो, फक्त साधा ती बघू शकता तुम्ही. बच्चं वारलेलं आहे मित्रांनो हिचे. हिला 10 लिटर दूध चालू आहे. हिला किती भाऊ?
तिला 9 लिटर आहे, तिला 7 लिटर.
हिला 9 लिटर आणि हिला 7 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. हिला 9 लिटर दूध चालू आहे. कुठले भाऊ आपण?
मोहाडी
मोहाडी, पाचोरा मोहाडीचे का? नंबर सांगा बरं तुमचा.
9022 78 13 30.
78 13 30. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग
तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत ही.
चॅनल तो आले तर 2-4-5 हजार कमी होऊन जाईल.
तर चॅनल थ्रू गेले मित्रांनो तुम्ही गाई घ्यायला तर तुमचे 2-5 हजार रुपये कमी होणार आहे. किती किंमत आहे भाऊ? किंमत किती?
65.
65,000 रुपये का? कुठले तुम्ही?
कन्नड.
कन्नडचे. किती दूध येईल?
16 लिटर.
16 लिटर दूध आहे. अरे वा. नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
74 99 85 47 46.
74 99 85 47 46. किती वेताची?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे का? बच्चा वारलाय का भाऊ?
हा.
काढू देते ना दूध.
हा, बिंदास. बिंदास दूध काढू दे.
किती दिवस झाले जणायला हिला?
1.5 महिना झाला.
1.5 महिना झालेला आहे का? बरं.
बोला बोला. तुमची काय किंमत वगैरे याची?
सांगायचे 45.
सांगायचे 45,000 रुपये का?
हा.
किती दूध हिला?
हिला असं दोन टाइमचे 12 आहे.
दोघं टायमाचं 12 लिटर दूध आहे. घ्या पुढं, घ्या पुढं. किती दिवस झाले हिला जणायला?
हिला आता काय नाही, 1-1.5 महिने झाले.
1-1.5 महिने झाले. किती वेताची हिली?
दुसऱ्या येताचे.
आता दुसऱ्यामध्ये आहे का? कुठली ती पण आहे का आपली?
ती एक आहे.
काय ती गाभण आहे का ती?
नाही नाही, पारोडी आहे ती.
पारोटी का? किती दूध आहे तिला?
तिला 3-3 हे 2 महिन्याच्या लागेल ती.
2 महिन्याची लागलेली, 3-3 लिटर दूध आहे. तिची किती किंमत आहे?
ती सांगायचे 25,000.
तिचे सांगायचे 25,000 रुपये का?
कमी जास्त होऊन जाणार.
कमी जास्त होऊन जाईल. हिचे 45 बोलले ना तुम्ही?
तिला 45 बोलले.
हिचे पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नंबर सांगा तुमचा.
8407980323.
चालेल, बरं. चालेल चालेल. तर मित्रांनो, चाळीसगावचा गाय बाजार हा खूप मोठा बाजार आहे. इथं प्रत्येक गायचा व्हिडिओ बनवता येत नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला एक फक्त बाजाराचा एक फेरफटका म्हणून तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, बाजार मोठा आहे हा. जर तुम्हाला गाई घ्यायचं असेल तर एक वरकडीचा बाजार आणि एक चाळीसगावचा गाय बाजार. मित्रांनो, इथं तुम्हाला भरपूर गाई पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.